किती छान झालेत बघतायत तुम्ही. नमस्कार मंडळी, मी आज भाजी करणार आहे हे भेंडे, भेंडी भेंडी. हे बघा, हे भेंडे आहेत छान. हे बघा कोवळे आहेत नुसते भेंडे. तर भेंडे आणि ही कोळंबी खाडीची आहे, धुवून साफ करून ठेवलेली आहे. ती आता भेंड्यात मी टाकणार आहे. ती कशी टाकणार आहे आणि कशी करणार आहे तेही तुम्ही बघा. ह्या भाजीला काय काय लागणार आहे: भेंडे, कोळंबी, टॅमॅटोची ग्रेव्ही, मिरची, कोथिंबीर, आलं लसूणचं वाटण, आलं लसूण कोथिंबीर नंतर टाकणार आहे. थोडासा कांदा घेतला आहे, मीठ, तेल आणि हे आपले मसाले, बस एवढेच. तर आपण पहिल्यांदा भेंडे कापून घेऊ. हे भेंडे मी धुवून स्वच्छ पुसून घेतलेले आहेत, ते आता आपल्याला कापायचे आहेत. आणि कसे कापते तेही बघा तुम्ही. हा बघा, हा भेंडा आहे, मध्ये असा चिरायचा जरा थोडासा, असा चिरत जा थोडासा मध्ये, म्हणजे व्यवस्थित शिजला जातो ना, मसाला जातो, मसाल्याचा.
असं का चिरायचं आहे? आज नवीन नवीन रेसिपी बघायला मिळेल मला.
आणि तू हो कोळंबी, कोळंबट हो खाडीचं आहे कोळंबी ना, म्हणून टाकायची.
ह्याच्यात हे टाकणार आहे कोळंबी, चांगला लागतं
एक नंबर. तू भेंडा कमी खाईल पण त्याला रसायन जेवील की हो, इतकी भारी लागते खरंच.
हो का?
बघ, बघू नाही घेऊन जायचीच आहे भाजी जेवायला. इथेच जेव तू, भात पण केलाय जास्त. तर मंडळी आपली कढई तापतेपर्यंत आज ओवी घरात आहे, तुम्हाला ओवीला पण दाखवते. तुम्ही म्हणतात ना ओवी नाही दिसत, ओवी नाही, या ही बघा ओवी. आज तिचा सुट्टीचा दिवस आहे, सगळं आरामात चाललंय तिचं. हाय कर हाय. आज सगळं तिचं आरामात चाललंय, तिला मी पण नाही त्रास देत. एक दिवस मिळतो बिचारीला. वाजले बाबू 12 वाजले, 12:10. हां, तर चला ओवी पण दिसली ना. आता प्रथा, प्रथाला तर आपण मगाशी बघितलं. ही काय पत्ता माझी. हाय कर बाबू, हाय हाय बाबू, हाय फॅमिली कर, हाय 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 हाय. नाही करत प्रथा, नाही हाय करत. चला या आपण. मंडळी आपलं तेल तापलेलं आहे, आपण लसूण टाकू, आलं पण टाकूया आणि कांदा टाकू सोबतच. हे वाटण, मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि लसूण. आता आपल्याला टॅमॅटोची ग्रेव्ही टाकायची आहे. दोन छोटे छोटे होते, त्याची ग्रेव्ही केलाय, ते टाकायची आहे. आता हे छान शिजवून घ्यायचं.
हे बघा आपली ग्रेव्ही पण छान झालेली आहे. बघा तुम्ही, सगळं मिक्स मस्त झालेलं आहे. आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. हा आपला घरचा मसाला आहे, 2 चमचे आणि थोडा टाकला. काश्मीरी मिरची पावडर आहे, 2 चमचे टाकते. हळद आहे आणि चवीनुसार मीठ. आता ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची. तर बघा आपली ग्रेव्हीला तेल सुटले मस्त आणि ग्रेव्ही पण छान झालेली आहे. आपल्याला आता मेन म्हणजे चिंचेचं पाणी टाकायचं आहे त्याच्यात. थोडंसं अजून टाकूया पाणी. नॉर्मल पाणी टाकलं आता हे. आधी चिंचेचं टाकलं, आता नॉर्मल पाणी टाकलं. आता आपल्याला एक 5 मिनटं जरा उकाळ येईपर्यंत झाकण ठेवायचं आहे. रस्सा होईपर्यंत, शिजेपर्यंत आपण जरा, हे बघा मंजूताई पण आहेत, या तुम्ही जय सद्गुरू, जय सद्गुरू.
म्हणजे ताई भरपूर दिवसांपासून दिसत नाही. काय म्हणजे ताई तुम्ही दिसत नाही, लोकांचे कमेंट असतात, म्हणजे ताई कुठे आहे?
तेच लोक बघ आता नवलेश पण बोलला ना, लोकांचा कमेंट असतात मंजू दिसत नाही, असते ना. मी किचन मध्ये असली का ती दुसरं, हा कामात असते ना ती पण.
रोज रोज दाखवण्यासारखे होत नाही ना, कामात असतात.
ना आपल्या कुठे गेल्या सकुपत्रा, कुठे गेल्या? या काय, या काय, काय करता तुम्ही? हा हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा काय करते प्रथा. हा जा दादा जवळ जा, जा दादा बोलवतो जा. चला मी जाते. हा टाटा कर मला, आजीला टाटा कर. हे टाटा करते आज, येत नाही, येत नाही. आता आता काय झालं? चला आपण आपलं हे झालं का बघूया, ती खेळेल इथे. तर आपला रस्सा उकळलाय का बघूया. हे बघा किती छान उकळलाय. त्याच्यात आपल्याला हे भेंडे टाकायचे आहेत. पुन्हा आता ते 5 ते 7 मिनटं उकळत ठेवायचे, झाकण मारून ठेवायचं. 5 मिनटं फक्त ठेवायची वाट बघत, नंतर मग भेंडे छान होतील. उघडून बघूया आपण. आपले भेंडे साफ झालेले आहेत बघा, झालेत ना साफ. आता त्याच्यात आपल्याला ही कोळंबी टाकायची आहे. आता आपल्याला एक 5 मिनटं फक्त उकळून घ्यायचे व्यवस्थित. नमक बंद करूया. त्यातलीच थोडीशी कोळंबी काढून ठेवली, एक 10-15 जास्त असतील त्या काढून ठेवल्या तळायला. थोडासा रवा घेतला आहे, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे, हिरवं वाटण आहे आपलं, मिरची, कोथिंबीर, आलं, लिंबू आणि फोडणीला लसूण तव्यावर टाकायला. बस एवढंच आहे. आणि आपले मसाले घ्यायचे. तर आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण हिरवं वाटण टाकू, मसाला टाकू आपला, हळद टाकू आणि काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि लिंबू.
आता अशी छान कालवायची. ते 5 मिनटं ठेवूया आपण, नंतर मी तळते. तांदळाचं पीठ घेऊया आणि रवा घेऊया. थोडंसं मीठ टाकूया त्याच्यात, बाकी काहीच नको. मसाले आपण भरपूर टाकलेले आहेत. चांगलं मिक्स करून घेऊ. व्यवस्थित दोन्ही मिक्स झाले पाहिजेत, रवा आणि पीठ. तांदळाचं आहे हा पीठ. आपण आता भाजी बघूया. कोळंबट कोळंबट हां आहे ना, मग म्हणून तुला बोलली फक्त भेंडानं कोळंबी एकदा खाऊन बघ.
सुगंध भारी सुटतो एकदम. मस्त सुगंध आहे एकदम. हा, झाड झाड झाला एकदम.
तरी अजून थंड झाली का अजून छान लागते. हो बघ बरं, मीठ लागलंय का जरा बघ, टाकायला पाहिजे आहे ना?
नाही, बरोबर आहे. बरोबर आहे.
आंबटपणा वगैरे बरोबर ना? तर आपले भेंडे झालेले आहेत, कोळंबी पण शिजलेली आहे. आता आपल्याला ही कोथिंबीर टाकायची आहे. तर आता आपण हा गॅस बंद करून ठेवूया आणि नंतर बघूया ही भाजी कशी छान दिसते थंड झाल्यावर. आता बंद करून ठेवूया आणि झाकण मारून ठेवूया. आता त्याच्या असं या पिठाने जरासं हे घ्यायचं आणि असं टाकून द्यायच्या. आता तुम्ही सांगतील लसूण करपला, पण लसूण करपल्याने ना हे तळलेल्या माशाला भरपूर चव येते. हां, करपला तरी हरकत नाही. जो मसाला आहे तो राहू दे बाजूला, कोणाला आवडेल तो खाईल. बाबा किती वाजता जाणार आहे तू?
मी नंतर आल्यावर जेवेन.
बर, तुला आवडते कोळंबी?
काय आहे?
तो मसाला आहे राहिलेला ताटात. ओवी चालली कुठल्या क्लासला बाबू?
अबॅकस.
अबॅकसला चालली. आता ती 3 वाजता येणार, त्याच्यानंतर जेवणार का आता जेवते जरासं?
नंतर जेवण.
नंतर जेवणार. बरं, तर चला मंडळी, आपली भेंडा आणि कोळंबीची भाजी पण झालेली आहे. खाडीची कोळंबी हा ही. हे बघा किती छान झालेत, बघतायत तुम्ही. तर मंडळी, माझी भेंडा आणि कोळंबीची भाजी कशी वाटली तुम्ही बघाच आणि करून पण बघा, खाऊन पण बघा आणि आईला पण सांगा. मी कमेंट वाचते. हा, खूप छान लागते ही भाजी. थंड झाली तर अजून भारी लागते, भाताबरोबर तर एक नंबर. आणि इकडे आपली कोळंबी पण झालेली आहे. गॅस थोडा बारीक ठेवला ना का मस्त शिजते ती. तर माझ्या ह्या दोन्ही रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय.